ASHTI तालुक्यातील हिवरा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडी या गावचे मध्यवर्ती निसर्गरम्य असलेल्या सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान आणि ग्रामदैवत रोडागिरी बाबांचा यात्रा उत्सव गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बाबांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नगर तसेच ASHTI तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावली होती. चार गावांच्या मानाच्या काठ्यांची मिरवणूक लेझिम खेळत आणि पारंपरिक ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली होती. यावेळी भक्ती भाविकांनी तसेच गावभरात शेरणी वाटप करण्यात आली. जागृत देवस्थान म्हणून भाविक या ठिकाणी नवस करतात. पूर्वी एकेश्वरवादाचा प्रचार आणि प्रसार करत भारतभर भ्रमण करणाऱ्या सुफी संतांपैकीच रोडागिरी बाबा होते. त्यांचे बंधू कड्याचे मौलाली बाबा, धामणगावचे सय्यद बादशाह बाबा हे देवस्थानेही ASHTI तालुक्यात प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी पुरातन दरगाह वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. निसर्गरम्य परिसरात आज हा दरगाह परिसर गर्दीनं फुलून गेला. यावर्षी गाड्या पार्किंगची व्यवस्था टेंभियाई मंदिराजवळ करण्यात आली होती, तर अंभोरा पोलिसांनी वाहतुकीचे योग्य व्यवस्थापन करून भाविकांना सुलभ दर्शनासाठी सोय केली. दर्ग्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सर्व भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घेतला. हिवरा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Tejwarta news network, Hivra, Ashti.
नमस्कार, आपण पाहत आहात Tejwarta न्यूज नेटवर्क. आज आपण ASHTI तालुक्यातील सर्व धर्मीयांचे प्रतीक असणारे रोडागिरी बाबा यांच्या यात्रेनिमित्त आलेलो आहोत आणि आपल्यासोबत काही भाविक आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर काय सांगणार आहात?
सर्वप्रथम रोडागिरी बाबाच्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या यात्रेत आलेल्या भाविकांचे मनपूर्वक आभार. आणि ही यात्रा एक म्हणजे सर्वजण इथे येऊन सगळे भेदभाव बाजूला ठेवून यात्रा एकत्रपणे उत्साहात साजरी करतात. हाच आदर्श सर्व महाराष्ट्राने आणि देशाने घेण्यासारखा आहे. त्यानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
तर काय सांगणार आहात?
यात्रेनिमित्त सांगायचं असं की रोडागिरी बाबाची यात्रा आषाढ महिन्यामध्ये तिसऱ्या गुरुवारी भरली जाते. या ठिकाणी ASHTI तालुक्यातील किंवा तमाम महाराष्ट्रातील जवळजवळ सगळे या पंचक्रोशीतील भाविक भक्त या यात्रेनिमित्त अ, रोडागिरी बाबाला दर्शनासाठी येत असतात. कारण ही सा- एक अखेरची सांगितली जाते कहाणी का बुवा या ठिकाणी अ, तीन भाऊ ब- भ्रमण करीत या ठिकाणी ते आलते. त्यांना या ठिकाणी जरा मन शांतीसाठी चांगलं वाटल्यामुळं रोडागिरी बाबा इथं त्यांनी आपलं स्थान ग्रहण केलं. त्याच्यानंतर त्यांचे मोठे भाऊ मौलाली बाबा हे कड्यामध्ये अ, त्यांनी स्थान ग्रहण केलं आणि तिसरे त्यांचे तीन नंबरचे जे भाऊ आहेत ते धामणगावमध्ये बादशाह पीर या नावाने त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं स्थान ग्रहण केलं. तर ह्या ठिकाणी एक लोकांच्या नवसाला पावणारी, जे लोक नवस करतात त्या पावणारे असे हे रोडागिरी बाबाचं दर्शन अ, लोकांना या ठिकाणी होतं. आणि सगळी जी यात्रा आहे ती तुम्ही पाहत असाल, सगळी शांततेत अगदी अ, वाजत गाजत लेझिम काठ्या वा मिरवणूक या सगळ्यामध्ये शांततेत पार पडते आणि संध्याकाळपर्यंत ही यात्रा असती. त्याच्यामुळं मी तमाम सर्व आलेल्या भा- भाविक भक्तांना यात्रेनिमित्त सर्वांचे असे हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
रोडागिरी बाबा यात्रोत्सव हा आषाढामध्ये तिसऱ्या गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने या ठिकाणी सकाळी यात्रेसाठी देव देवदर्शनासाठी येतात. या ठिकाणी आल्याच्या नंतर तीन गावचा मान म्हणून चार गावचा या ठिकाणी डोंगरगण, दादेगाव, हिवरा आणि भोजेवाडी यांच्या काठ्यांची मोठ्या उत्साहामध्ये ढोल ताशांच्या याच्यामध्ये मिरवणूक त्या ठिकाणी होते. आ, सर्वच लोक या मिरवणुकीचा मोठा आनंद त्या ठिकाणी घेत असतात. या ठिकाणी अनेक वर्षापासून ही चालत आलेली प्रथा, सकाळी यात्रा सुरू होते, संध्याकाळी संपते. या ठिकाणी एवढंच सांगायचं सांगावं वाटतं की आलेल्या भक्तांचं किंवा आलेले जे या ठिकाणी दर्शनासाठी आलेले जे लोक आहेत यांची व्यवस्थित सोय या ठिकाणी होण्यासाठी या ठिकाणी अनेक आता सोयी झालेल्या आहेत. लोकप्रतिनिधींनी मोठ्या स्वरूपात या ठिकाणी रस्त्याचे याचे कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केले, परंतु ते अपुरे पडतायत आणि या ठिकाणी रस्ते डांबरी स्वरूपाचे होणं गरजेचं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची अडचण निर्माण होऊ नये म्हणून त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाण्याची सुविधा आणखी काही प्रमाणात त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणे गरजेचं आहे. रोडागिरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येत असल्यामुळे डोंगर पठारावरचा हा जो परिसर आहे त्याचं सपाटीकरण सपाटीकरण करून त्या ठिकाणी उत्तम स्वरूपाची सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी येत्या काळामध्ये काम करतील असं या ठिकाणी वाटतं, त्यांनी ते करावं. आताच या ठिकाणी सागर आपा धस हे सुद्धा यात्रेला येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर तालुक्याचे माजी सभापती अंकुशराव चव्हाण, जनता कॉलेजचे प्राचार्य प्राचार्य ढोबळे सर, हिवरा गावचे आमचे चव्हाण बंधू, सर्वच हिवरा, दादेगाव, पिंपरखेड या ठिकाणाहून अनेक मान्यवर सरपंच या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्वांना मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी या रोडागिरीच्या संदर्भातील प्रश्नावर त्या ठिकाणी काम करावं असं या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सालाबाद प्रमाणे यावर्षीही जवळजवळ चार ते पाच गावाची डोंगरगण, दादेगाव, भोजवाडी, हिवरा या सर्व हिंदू मुस्लिम ऐक्याचं असं ग्रामदैवत आमचं रोडागिरी बाबा यात्रा उत्सव. या यात्रेमध्ये आमच्या डोंगरगणच्या वतीने काठी मिरवणूक असते पहा, लेझिम पथक, हलगी पथक, ढोलीबाजा आणि सुंबळ असे पारंपरिक पद्धतीने आमची यात्रा पार पडत असते. या यात्रेसाठी जवळपास ASHTI तालुकाच नव्हे तर जवळपास आपल्या महाराष्ट्रातून या यात्रेसाठी लोक येतात आणि अगदी आनंदामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होतात. आणि या यात्रेसाठी ही पार्किंगची व्यवस्था आमच्या संपूर्ण चार ग्रामपंचायत वतीनं ही पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही आम्ही संपूर्ण या चार ग्रामपंचायतीतून करत असतो. आणि या यात्रेसाठी भरपूर असे लोक सहभागी होतात आणि या यात्रेमध्ये सहभाग घेतात.
तर यावेळेस तर यावेळेस आपण कशा कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे थोडक्यात सांगा.
आणि यावर्षी आम्ही पार्किंगची व्यवस्था पा पाऊस आल्यामुळं आम्ही संपूर्ण फोर व्हीलर आणि टू व्हीलर ही पार्किंगची व्यवस्था खाली केलेली आहे. आणि रस्ता अतिशय चांगल्या प्रकारे यंदा वातावरणाने साथ दिल्यामुळं लोकांची गैरसोय झाली नाही. यात्रेसाठी पा स्थानिक समजा आमदार खासदार यांनी थोडंसं याकडे लक्ष देऊन ही क वर्गामध्ये टाकून यासाठी जो रस्ता आहे पहा, मंदिराचे जे सुशोभीकरण आहे, या रस्त्याचं डांबरीकरण आहे, त्या डांबरीला नंबर टाकून हे जे डांबरी किंवा सिमेंटीचा रस्ता झाला तर अजून या भाविकांची ही गैरसोय होणार नाही, सोय होईल. आणि जे मंदिरावरती पहा सभा मंडप, थोडंसं जे पार्किंग व्यवस्था आहे थोडंसं अजून जर याकडे लक्ष दिलं तर आमच्या संपूर्ण चारही ग्रामपंचायत वतीनं या स्थानिक थोडा प्रतिनिधींनी या मंदिराकडे लक्ष घालून या मंदिराची थोडीशी सुधारणा करावी, मी असे आमच्या ग्रामपंचायतीला आग्रह करतो.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्ताने चौथ्या गुरु तिसऱ्या गुरुवारी या ठिकाणी रोडागिरी बाबांची उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आज यात्रा भरली आहे आणि या चार पाच गावामध्ये सर्व धर्म समभाव या प्रथे परंपरेनुसार या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी येतात, आपली मनोकामना या ठिकाणी मांडतात आणि रोडागिरी बाबांना या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी प्रार्थना करतात. आणि बाबा बी जागृत देवस्थान आहेत आणि आपण बी अ, तेजवार्ताची टीम आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि बाबाची महंती या ठिकाणी आपण नावलौकिक वाढवला, त्याबद्दल मी आपल्या Tejwarta बबलू भाई आणि तुमचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
बोला भाई.
रोडागिरी बाबा चार गावाचा हकदार आहे. एक हिवरा, एक डोंगरगण, एक दाजीगाव आणि भोजवाडी हे चार गावाचा देव हकदार आहे. चार गावाच्या चादरी येत्यात, गलप आणतेत आणि काठी आणतेत आणि मिरवणूक पाच पाच येडे घेतेत, एक येडा कमी घेत नाही.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.